Welcome to the new vlog. तर आज व्लॉगमध्ये स्टार्टिंगला सांगते, जे बुग्गीने हे जे बुग्गूने वेअर केलंय, बुग्गू तुला कोणी दिलं हे?
परी.
का दिलं तुला परीने? कसं कसं वाटतंय तुला? तर सकाळी सकाळी परी आली होती घरी आणि परीने बुग्गूला तो ड्रेस गिफ्ट दिलाय because of Merry Christmas. Buggu फ्रेंड्सना मेरी क्रिसमस कर. अरे बापरे, तिथे ठेव, राहू दे, बोल आता. हा, बुग्गूने लिपस्टिक लावली. काय? हाय हाय हाय. तू बोल फ्रेंड्सना मेरी क्रिसमस. बोलली मी मेरी क्रिसमस, तू बोल मेरी क्रिसमस, तू बोल.
बेला बोलते ना, बेला बोलते ना.
ओके, तुला बोलू. ओके ओके, फ्रेंड्स ना तू बोलते, मग बोल.
बरं.
जे पण समजलं असेल ते. सो थोडंसं लेट झालंय, रात्री लेट जागणं झालं होतं, त्याच्यामुळे काही गोष्टी लेट झाल्यात. तर आता आपण नाश्ता वगैरे करून घेऊया. हर्षने चहा बनवले, आम्ही आणि बुग्गू फ्रेश झालोय. आता चहा वगैरे नाश्ता पिऊ, नंतर पुढे दिवस. सर्वात मेन इम्पॉर्टंट खूप मोठी गोष्ट म्हणजे माझी एक स्कूल फ्रेंड होती जी की मला आणि तिला दोघींना आम्हाला जुडवा बोलायचे. तर ती आणि मी आमचं एफ बीवरती बोलणं झालं होतं तिचं लग्न झाल्यानंतर. त्याच्यानंतर काही आमचं त्याच्या अगोदर खूप वर्ष आमचं काहीच बोलणं नव्हतं. काही गोष्टींमुळे थोडेसे गैरसमज होते, त्याच्यामुळे माझं आणि तिचं काही बोलणं नव्हतं आणि थोडंसं फ्रेंडशिपमध्ये थोडासा स्टे आला होता. हा थांब, जाऊया, तिला गिफ्ट घ्यायला जायचं ना. हा दूध, हर्ष तिला दूध दे बोरमिटा टाकून. तर त्याच्यामुळे तिचा आणि माझा काही कॉन्टॅक्ट नव्हता. सो तिचा मग अचानक तिचं लग्न झालं होतं आणि मला ते एफ बीवरती दिसलं आणि मग मी तिला कॉंग्रॅच्युलेशन वगैरे केलं. त्याच्यानंतर पुढे आमचं जरासं एफ बीवरती बोलणं झालं आणि अचानक मग पुन्हा काल परवा तिने मला माझा ॲड्रेस वगैरे विचारला होता आणि ती कुठे राहते वगैरे ते सर्व विचारलं होतं, रूम नंबर वगैरे विचारलं होतं. आणि सकाळीच ती आली आज आणि मग बोलणं वगैरे झालं. आम्ही खूप वर्षानंतर I think एक दीड तास दोन तास गप्पा मारत बसलो होतो.
अरे टाइम आहे तिला यार.
अरे तिने आता उठला, आता फ्रेश वगैरे केलंय तेव्हा तिने घातलंय. परी तू दिलेलं घातलंय बघ तिने.
हा मस्त आहे.
ये परी, तू ये ना, थोडा वेळ नाश्ता वगैरे कर आणि मग तुम्हाला मी सोडते खाली, ठीक आहे?
मी चांगलं.
चालेल, ती राहू दे, बंद कर. तू आणि परी खेळा, नाश्ता करा, मी तुम्हाला दोघींना नाश्ता देते, ठीक आहे? हा छान आहे, दूध देते. हा ती पण दूध, तू पण पिणार ना दूध? हा
तू स्कूलला जाऊन आली आज? स्कूलला आज सुट्टी?
नाही, सुट्टी.
आज काय आहे? संडे आहे, थर्सडे.
मेरी क्रिसमस.
आजपासून स्कूलला सुट्टी असेल ना?
नीट बोल, नीट.
अरे बा, समोर उभं राहून बोलायचं.
आता कर तिला मेरी क्रिसमस. सर असंच तिच्या गमती जमती होत जातील. सो आपण पण नाश्ता देऊया त्या दोघींना. आणि खूप छान वाटलं, खूप वर्षानंतर मी आणि ती गप्पा मारायला वगैरे लागलो होतो आणि आठवणी जागल्या सगळ्या. पुन्हा भेटू आता, वरचेवर भेटणं होईलच, because ती आणि मी इथे जवळच राहतो, तर होईल भेटणं.
आता भाव्या पण नेक्स्ट इयर पासून स्कूलला जाणार, नर्सरीमध्ये. बेटा दूध पी लवकर. दीदी तू सांग तिला प्यायला.
चल त्यांचं दुसरी तिकडे जा, चल.
अरे वा, अरे कुठे गेली दुसरी? तुला चष्मा देते, तुला पण चष्मा देते.
बुबू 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 फ्रेंड्स दाखव.
चष्मा तिथे पण
तुझा चष्मा कुठे खालीच ठेवला?
हे वा, तुम्ही दोघींनी सेम सेम घातलं बुग्गू.
तर ते पिकनिक नेणार.
मग काय क्रिसमस होमवर्क दिलाय काय?
नाही,
वा
दिला नाही.
आता एक्झाम चालू आहे ना, तर होमवर्क
मस्त. ते बघ, ते बघ.
पण मग एक्झामच्या मध्ये सुट्टी?
ए बुग्गू इथे ना, आपण फोटो काढूया.
ओरल आहे, ओरल.
बुग्गू
अच्छा.
यांना ओरल असेल.
बुग्गू
जावा आतमध्ये.
तर जो परीने बुग्गूला गिफ्ट ड्रेस ड्रेस गिफ्ट केला होता, सेम टू सेम परीने पण सेम वेअर केलाय.
आपण फोटो काढूया, फोटो काढून जावा काढूया. ये इथे, इथे फोटो काढूया. अगं इथे ना, पहिला फोटो काढ, फोटो काढूया.
हा ठीक आहे, तू पहिला फोटो काढ, मग तुला घेऊन जाणार बेटा दीदी परत खेळायला.
मग आपण तू जा खाली मग खेळायला. ये आपण इथे फोटो काढूया. गॅलरीत काढूया, गॅलरीत, गॅलरीत काढूया. ये इथे, इथे उभे राहा म्हणजे उजेड आहे. आता राहा ना, उभी राहा.
बुग्गू इथे बघ,
हा इथे बसा दोघी, इथे बस.
हे घे बाबा चष्मा.
दोघींनी पण सेम सेम ड्रेस घातलाय.
ए आता नेणार नाही.
बुग्गू इथे, बुग्गू इथे बस. हा उभी राहा ना, आपण छान फोटो काढूया ना.
फोटो काढू दे ना बेटा.
काढ एक तरी फोटो.
बुग्गूनी एक पण फोटो काढू दिला नाही फ्रेंड्स, ती खेळण्याच्या मूडमध्ये. चल पूजा बाय, मी जाऊन आलो जिमला. Bye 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 bye, tata tata tata.
चल ना बरी.
जायचं
काय आलं?
ये.
Bye bye. मी झाला एवढा दीड तास जिमला जाऊन आलो तरी तेच चाललंय त्यांचं रडायचं.
तरी लावशील.
म्हणजे तुला काय म्हणायचं? अरे तुला काय म्हणायचंय? मी जाऊन आलो.
मला काय ना म्हणायचंय
नाही तू जाऊन आला तरी हेच चालू आहे असं काहीतरी म्हणा.
तरी या बुग्गूचं म्हटलं तेच रडगाणं चालू आहे.
अरे यार बुग्गू ना स्वतःची खेळणी देतच नाही हर्ष, इरिटेट व्हायला होतं. मग ती मुलं तरी काय करणार? तिच्याबरोबर खेळणार की मारणार तिला?
जाऊ दे, लहान पोरं आहेत, ते होत राहतं. मी जरा झोपतो, उठतो, थंड पाण्याने आंघोळ करतो, खातो पितो, मग कंटिन्यू.
झोपतो असंच घेऊन झोपू नको, लादीवर झोप, बेडवर तर मग अजिबात झोपू नको.
हा
झोप आली तिला.
बाय कर दादाला, बाय कर.
नंतर काढ झोप.
हा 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 बाय.
झोप येईपर्यंत खेळायचंच कशाला कशाला?
मी पण मस्तपैकी फ्रेशअप झालं.
मग जा झोप जा तिकडे, जा बेडवर जा, झोप जा. काय मी हवी आहे का? खेळताना मी नको होती? खेळायला मला घेऊन गेलीस का? मग आता झोपताना मी कशाला हवी आहे?
फ्रेंड्स भेटली की मम्मा डाडा नको तिला.
का हवी आहे?
तिला फ्रेंड्स भेटले की मम्मा डाडा नको ना.
का हवी आहे तेच. हा मग कशाला हवी आहे मी तुला? असं तुला पण
ती पण रडेल, ती पण रडत चालली. झोप बेटा झोप.
तुला मी भरवते आणि मग तू झोप, ठीक आहे? चिप्स नाही बेटा, मी तुला जेवण भरवणार.
म्हणजे ख्रिसमस पण आहे, तर आम्ही उद्या म्हणजे हे करतोय, देवी बसवतोय, म्हणून मी इन इन्व्हाइट करायला आलेली.
म्हणजे मदर मेरी ना?
हां, सो त्यासाठीच मी इन्व्हाइट करायला आलेली.
अच्छा. हां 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 अच्छा.
येऊ येऊ नक्की येऊ.
ती तशी झोपून गेली ते येऊन म्हणून तसं बसलं.
नाही नाही नाही
ह्याची काय गरज होती?
ऍक्च्युली झोप
मग तेश पण भेटली, मला आवडलं नाही ते. मी तिला काहीच दिलं नाही मला.
अरे मग त्यात काय आला
नाही, मला म्हणजे मला खूप आवडतं एक छोटी पोरं असं, म्हणून मी काय ना काहीतरी म्हणजे विचार पहिले दिवशी की एम्प्टी हँड आली, मला आवडलं नाही.
बाबा?
म्हणजे आज काय ना काहीतरी घेऊन येईन तिला.
अच्छा अच्छा. By the merry Christmas.
Thank you so much.
Merry Christmas.
मी पण उठायचाच कोशिश करते.
का म्हणजे याला काय इम्पोर्टेड चॉकलेट झालं ना हे?
Imported आहे ते.
हाँगकाँगचं म्हणजे व्हेज आहे की चिकनवालं पण असतं ना चॉकलेट? कारण की दाखव बेटा एक सेकंड.
वेगवेगळं असतं ते.
अरे मला बघू तरी दे, कारण की याचं पॅकेजिंग फ्रेंड्स मला दुसरं वाटलं म्हणून मी विचारलं, तरी इम्पॉर्टंट निघालं. बेटा मला एक टेस्ट करायला दे ना.
सुसू आली ना, सो आमचा डोअर जो वॉशरूमचा डोअर असतो तो कडी नाही लावायची, तो हे करायचा, पुश करायचा आणि मग तो जाऊन सुसू पॉटी सगळं करायचा.
हा एकटा राहणारच नाही.
गब्बर हा अच्छा तुमचा.
हा तसा तो करायचा. आणि दुसरी गोष्ट
वगैरे सगळं काय, तर त्याने घर डेकोरेशन करून घेतलंय पूर्ण. सिम्पलच ठेवलंय आणि क्रिसमस ट्री व्हाईट कलरची आहे, त्याला डेकोरेट केलं.
ओके,
आता जाऊन मला अजून स्टक करायचं तिथे डॉल वगैरे बघून काय.
अच्छा मग फ्रेंड्स यांच्याकडे लिओ आहे, ब्रायना ब्रायना ब्रायनाकडे लिओ आहे.
ब्राईट.
ओके, त्याचा आपण आता जस्ट पिक बघितला. उद्या मी किंवा पूजा आणि बुग्गू किंवा आम्ही तिघं पण जाऊन जाऊन बघू उद्या लिओच्या बद्दल. ती आपल्याला डिफाईन करते मस्तीखोर आहे हे. तर त्यांच्या घरी क्रिसमस ट्री आहे, तर उद्या
जाणार जाणार मी जाईन.
है ना लिओसाठी जाईल खास
मी तेच
हा
करून.
बोलली, मी बोलली मी बोलली डॉग बद्दल बोलली ना, तिने तर नक्की येते, ही तर नक्कीच येणार.
हा हा येईल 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 पक्का.
ऍक्च्युली गब्बरला जेव्हापासून सोडलंय ना, म्हणजे जेव्हा गब्बरला हर्षने नेलं होतं तो मुमेंट असा होता की मला नव्हतं सोडायचं त्याला. म्हणजे आम्ही प्रॉपर दिवाळी, हा तो खूप हे होतं की मला तेव्हा त्याला सोडायचंच नव्हतं.
एकदम अटॅच एकदम.
का त्याला ना सारखे रॅशेस, इतके रेड रॅशेस व्हायला लागलेले ना. इथे इकडचं वातावरण कसं थंड आहे तसं तिकडे ना इतकी गरमी पडायची ना.
हां, Bye
bye.
Thanks for the invitation Bryna, will be there.
bye.
हा उद्या दीदीच्या घरी जाणार आहे. प्ले कर. हो आणि काय ना, हा ते पॉज कर, हे प्ले कर. झाल्यावरती खाली जाणार आहे वॉक करायला. ठीक आहे, पॉज कर.
तिला पण घेऊन जा सोबत.
तर मी कसं घेऊन मी काय म्हंटल?
खाली जाणार आहे.
वॉक करायला.
हा, मग तिला पण घेऊन जा.
तू काय म्हटली? आता ह्याचा अर्थ मी असा काढू ॲज अ हजबंड म्हणून की माझ्या बायकोला माझ्यावर डाऊट आहे की मी खाली वॉक करायला चाललोय म्हणजे काहीतरी गलत करायला चाललोय किंवा कुणासोबत तरी चालायला चाललोय, म्हणून बायको सांगते ना एकटा नको जाऊ, बाळाला घेऊन जा. तसा अर्थ काढू मी? तसा अर्थ काढू का? नाही, कारण की माझ्या मनातच नाही ना तसं काय, की ठीक आहे ती बोलली असेल बस. पण हेच जर मी बोललो की चाललीस तर बुग्गूला घेऊन जा, मी तसलं नाही बोलत मोस्टली, कारण की बुग्गूला मला मी सोबतच असेल तर मला थोडं वाटतं. हेच मी बोललो ना हिला एक दोन दिवस अगोदर बोललेलो की मी चाललो ना बुग्गूला झोपव घरी, ते खूप वेगळं एकदम डाऊटफुल वाल्याच्यामध्ये. सो लेडीज तसं नाहीये, माणूस डाऊटसाठी नाही तर काळजीसाठी काही गोष्ट बोलतो आणि तो इनसिक्युअर नाही पण काही गोष्टी आवडत नसतात ते तो स्पीक आउट करतो. मी माझ्याबद्दल सांगतोय आणि मोस्टली मेल्स असंच असेल. Okay, everything ask is not about doubts, it's about काळजी. ठीक आहे, बाकी हे तू बोललीस म्हणून मला चाललं, हे मी बोललो तर मग कधी कधी नाही चाललं. झालं क्लिअर डाऊट?
नाही झालाय.
म्हणजे हा फ्रेंड्स, हे बघा, हे मम्मानी काय बांधले बघा बुगुडीला. छान आहे बेटा, छान आहे. म्हणजे तुला अजून वाटतं की मी डाऊट खातोय?
येस.
मला जर डाऊटच खायचा आहे मग कशाला, म्हणजे अरे हे फक्त असं ह्याच्यावरती डिपेंड आहे की समोरच्या कोणत्या पद्धतीने ती गोष्ट घेतोय.
कुठं जायचंय?
ओके, मी तुला विचारलं पूजा तू जेवलीस, तर तुला वाटतं की हा सारखं सारखं काय प्रश्न विचारतोय, बट मला खात्री करायची असते जेवली बस. तू मला विचारतेस तर मी हा बोलतो नाही बोलतो
बोलतच नाहीस काय?
बोलतो, पण मी त्याला चुकीच्या ह्याच्यात घ्या चुकीच्या ह्याच्यात नाही घेऊन जात ना,
बोलतच नाहीस काय तू? उत्तरच देत नाहीस तू. मग ते ना किती वेळा तरी चार पाच वेळा विचारल्यावरती काय माझ्या मागे लागलीये, माझ्या मागे लागलीये, मग ते असं बडबडत यायचं.
ते मी काहीतरी कामात असल्यावरती.
भले तू कामात नसशील ना, असा बसला असशील ना, तरी तुला दहा वेळाच एक क्वेश्चन विचारावं लागतं. दहा वेळा पण नाही, चार पाच वेळा तरी विचारावंच लागतं, तेव्हा कुठे एक उत्तर येतं. असं का?
ठीक आहे, तुझं बरोबर आहे एकदम, पण डाऊट नसतो तो, एक क्लॅरिटी हवी असते. ठीक आहे, असं नाहीये की कोणी पण आहे सोबत तर तो व्यक्ती काही करेल. माझी वाईफ आहे, माझी डॉटर आहे, क्वेश्चन येणार कधी विचारणार. तू तर हजार क्वेश्चन विचारते, मी अरे बाप रे पूजा, पण व्लॉग मध्येच किती वेळा शेअर झाले असतील.
एक पण नाही विचारत.
Okay, but it's okay, it's okay, women nature बोलू शकतो आपण की काय नाही, पण मला पण काय प्रॉब्लेम नाही काय विचारल्याशी, बट तिला का मला जाणून घ्यायचं असतात गोष्टी. बाबा तू कुठे चाललीस, कुठे चालली आहे हे समजलं तर काही एमर्जन्सी आली तर मला माहिती आहे तू कुठे, मी कुठे यावं. That's it, बस.
पण असं कधी झालंच नाही की मी न सांगता जाते.
हा डेस्टिनेशनचं मी एक्झाम्पल दिलंय खाली, म्हणजे मी विचारतो तर मला माहिती असावं म्हणून.
मी जिथे जाते जेव्हा, आणि मी खूप रेअरली कुठेतरी जाते, खूप रेअरली, म्हणजे कमीच.
हा
तुझे बाबा.
ही आहे काही ना काहीतरी भांडणं असावी तर आमच्यामध्ये ही आहेत, आणि अजून काय काय असतील. ठीक आहे बाबा, मला तरी हेच पाहिजे की सगळं शांततेत असावं आणि ओका असावं, सगळं स्टेबल करायचा प्रयत्न करतो आपण. तर हिला वाटतं की गोड गोड बोलून हा बस गोष्टी नीट करायच्या बघतो. नसतील करायचं तर मीच नाही करत, आणि करायचं असेल तर तू कोणता पण पॉईंट शोधून करतो.
मी नाहीच भांडत, मी भांडतच नाही मुळात.
ओके, हे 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 एकदम खरं आहे फ्रेंड्स, हे एक्झॅक्टली एकदम खरं आहे. भांडणं तेव्हाच होतात जेव्हा मी अपोज करतो एखाद्या गोष्टीला, की मी स्टँड घेतो की नाही हे नाही व्हायला पाहिजे.
काय
समोरून जेव्हा येत असतात गोळ्या बरसवत असतात आपल्यावरती आणि आपण खाल्ल्या त्या ते बरं असतं, पण जसं आपण ठामपणे उभा राहिलो ना, मला या गोळ्या नाही मारायच्या तू, मग झालं, मग भांडण चालू.
स्किप करू? थांब, ते एवढं स्किप करण्यास five seven four three two one येणार ना तेव्हा ते स्किप.
हा आणि पूजाने काल चटई पण आणली बुग्गूसाठी. कुठून घेतली? मार्केट.
मार्केट. हो रे विवेश, तीस रुपये.
कितीला पडली?
आता तू भात खाल्लास ना, कसा झालाय ना? बस.
आता तो कोशिंबीर पण बनवली, मी पण जेवतो. कालचा व्लॉग एकदाच अपलोड करून घेतो फ्रेंड्स, कालचा पण गेला उशिरा, साडे अकरा.
आज मी आज मी पुलाव बनवलाय, पुलाव. कारण काल मी मटार, पुन्हा काय ते फ्लॉवर, बीन सगळं घेऊन आले होते, मग फक्त गाजर राहिले.
यप्स, हम्म,
मार्केटमध्ये एवढे गाजर आहेत आणि स्वस्त आहेत, पण तरी पण मी विसरले.
It's okay. होत असतात भांडणे, एवढं काय नाही. कोणत्या भांडणाच्या टॉपिकला कोणत्या लेवलला घेऊन जातोय हे त्या दोन लोकांच्या मध्ये डिपेंड आहे. छोट्या छोट्या गोष्टीला पण लोक एकदम टोकाला नेतात आणि त्या तेव्हा होतात जेव्हा माइंडच्या पाठी आपल्या असतंच की आपल्याला ते नाहीच हे करायचं. म्हणजे आपल्या डोक्याच्या पाठी आहे की बाबा मला काही करून मला हे ही गोष्ट स्टेबलाइज करायची आहे, तर मग कोणत्याही बेकार टोकाला जरी गेलं तर मग ते सावरून घ्यायला बघतो. Intention, it's all about the intentions. तर चला मी व्लॉग अपलोड करून घेतो. आणि कालचे काही दिवस झाले फ्रेंड्स व्लॉग रात्री पण अपलोड होतात ते. मी बोललो ना, मी काही काही कामांमध्ये असं होऊन जातं ना, आणि सगळ्याच गोष्टी मी व्लॉगमध्ये काय शेअर करत नाही फ्रेंड्स. प्रोफेशनलिझमचं आपलं बोललोय, दुसरं पण काय काय अर्निंग सोर्सेस आहेत या त्या गोष्टींमध्ये मी पण बिझी आहे. काय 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 जमलंच तर दाखवू ते, किंवा नाहीच जमलं तर समजून घ्या की असेल काहीतरी ह्याचं काम, त्यात बिझी असेल तो.
कटलं का बेटा?
मी तुझ्या घरी बसते.
नको बेटा, मी घडी मारून देते, तू जाऊन फक्त ठेवून दे कपाटात.
अरे, मी तुझ्या घरी बसते ना मम्मा. का करतो तू?
तुम्हाला मदत करायला आली ना बुकू, मग
नाही, घरी बसाय.
त्यालाच मदत म्हणतात. दे मी करते. आज तसं पण आता तुला हे काढून ही मॅक्सीच घालायची तुझी, हे तुझे कपडे काढून तुला आता मॅक्सीच घालायची ही.
का?
बस झालं ना, दिवसभर ते कपडे घातले ना, आता चेंज करायचे.
मी चाललेलो आता जेवायला. पूजाचं बुग्गूचं दोघींचंही जेवण झालं, ते आवरत बसत होते. तर मग मी ह्याच्यावरती पण लिंक्डइनवरती तर मी त्याच्यावरती टाकून दिले, मी ऑलरेडी जॉब बीब सोडलाय, मी एक कॉन्टेंट क्रिएटर आहे असं सगळं वगैरे, आत्ताचं प्रवेंट करंट प्रोफेशन टाकलंय. तर माझ्यासाठी जॉबची अपॉर्च्युनिटी बघ काय आली आहे, वेगळ्याच फील्डमधून आली आणि अप्रोचिंग आहे त्यांच्याकडून एकदम, with good package and all. But sorry, I won't be able to.
I associate.
हां, ते पण इमिग्रेशनमध्ये, but I won't be able to. But thanks, एक चांगली फर्म आहे त्यांच्याकडून आलंय ते पण नोन.
Canada, location Canada आहे.
हां, बट त्यात माझ्यावर केस पण चालू आहे, तर सवालच नाही.
आणि वर्क फ्रॉम ऑफिस असणार आहे, म्हणजे तू कॅनडाला जाणार.
हां, कतरचं पण ऑलरेडी आलंय, बट माझ्यावरती केस आहे, so I won't be able to go.
वा, चांगलं आहे, जा जा. मी तर म्हणेन जा.
एवढंच पण जाऊ कसा, त्याच्यासाठी कोर्टाची ऑर्डर निघावी लागणार. तारखा चालू आहे, तर I don't think ते लोक कामाची काय देतील त्यात.
असं काय नाही, परमिशन काढले तर देतात ते लोक. एवढी मोठी काही केस नाही किती.
मला पण नाही जायचंय.
हा, मग हे वाक्य बोल.
असू द्या. होप सो फ्रेंड तुम्ही समजत असाल मला काय बोलायचं आहे. जॉबचे पण छान छान अपॉर्च्युनिटीज येतात, जे की माझा गॅप पण झालाय मोठा, जे की नाही चालत ॲक्च्युली गॅप झालेला. दोन तीन महिन्याचा कूलिंग पिरियड असतो ना रे फक्त, त्याच्यापेक्षा जास्त आता ते पॅकेज एकदम आम्हाला बेसिक जाईल ढाप करून.
हा, आता एक वर्षाचा गॅप झाला, आता पॅकेज जो भेटणार असेल त्याच्यापेक्षा कमी. वा.
बट तरीही माझे दुसरे पण काही सर आहेत प्रिव्हियस कंपनीजमधले, ते पण मला अप्रोच अधूनमधून करत असतात. बट नाही, I want to stick to this. बाकी एक दुबईची पण अपॉर्च्युनिटी आलेली टूरवाली, बट केस आहे तर हा माणूस कुठेच नाही जाऊ शकत.
एक लेटर पास.
एक एक महिनाभर बोलतात ऑर्डर निघायला वेट करायचा आहे कोर्टाचा.
हा, मग अगोदर कुठे जाणार ते कळणारच ना. मग अगोदर नोटीस देऊन ठेवायची की आम्हाला असं असं जायचं आहे, तर परमिशन हवी आहे.
पण एवढं धडाधडा कोर्टामध्ये नाही बोलतायत ना. कुणी तारखेला गेला असेल त्यांना माहिती आहे, समोर उभं राहून फक्त हजेरी द्यायची, येस मॅम, बस. मग ते पुढची टाईट देतात, बाहेर निघायचं. अजून तो बोलण्याचं पण सेशन आमचा झाला नाही, फक्त हजेरी द्यायची आणि निघायचं. फाईन पण आम्ही भरून टाकलाय, फाय थाउजंड जो होता तो. क्लोज करायचं, बट आम्हाला ना एक चांगला वकील पण हवाय बरं का, because आमचं पण आम्हाला जे कोण असाईन झालेले वकील आहेत ना, तर ते जास्ती नाही ते सपोर्टिव्ह आहेत. टू बी फ्रँक, मी असं डायरेक्टली कधी बोलत नाही कुणाबद्दल, रिव्ह्यू नाही देत, बट ते नाही. त्यांना मी बोललो मला संपवायचं पण आहे सर, काय करू शकतो, नाही होऊ शकत, तुम्हालाच करावं लागेल हे ते. मग आपल्याला जाऊन ना त्या फील्डमध्ये फसायचं नाही आहे की हे ते परत कोणी वेगळीच फीस सांगेल, कोणी वेगळी फीस सांगेल. आणि ते गव्हर्नमेंटचे वकील आहेत वाटतं, म्हणून दुसऱ्या वकिलाशी मी एका बोलायला पण गेलो, ते मला डायरेक्ट बोलले की, म्हणजे त्याच बांद्रा कोर्टच्या सेवा सहवासातले, ते मला डायरेक्ट बोलले की नाही तुमची केस ह्यांच्याकडे आहे ना, या साहेबांकडे, मग तुम्ही त्यांच्याशीच बोला बाबा, आम्ही त्यांच्यात हात नाही घालणार. चला जेवण करून घेतो. बुग्गू तू आज जा झोपायला लवकर, टीव्ही बंद. पूजा हिला आवाज दे.
जा बेटा, आपण ठरवलं एकच्या पहिला झोपून झोपलं पाहिजे आपण. जा लवकर. अच्छा, ती ब्लँकेट हवी. जा, मम्माला घाबरव, जा. जा मम्माकडे जा. तर मस्तपैकी जेवण करता करता फ्रेंड्स आपण नेटफ्लिक्सवर बघतोय ॲलिस इन ब्रदरलँड.